नमस्कार, मी देवा चपटे, D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडी पण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली पाहायला मिळते. आपल्यासोबत स्वतः नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. आज त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन देखील झालेलं आहे. काय सांगसाल ताई, काय मुद्दे घेऊन तुम्ही रिंगणात मैदानामध्ये उतरलेला आहात?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. परिवर्तनवादी सर्व महापुरुषांना व महामातेंना त्रिवार वंदन. आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयाचं उद्घाटन व संविधान दिन म्हणून आम्ही आज कार्यालयाचं उद्घाटन केलं, संविधान दिवस साजरा केला. म्हणून संविधान दिनाच्या मी सर्वप्रथम सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देते. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी नगराध्यक्ष पदाची जबाबदारी माझ्यावरती दिली, उमेदवारी घोषित केली आणि बाळासाहेबांच्या विश्वासाला कुठंही तडा न जाऊ देता आम्ही ती उमेदवारी यशस्वीपणे ताकदीनिशी आम्ही लढणार आहोत आणि वंचित बहुजन आघाडीचा येत्या नगरपालिकेवरती झेंडा फडकणार आहोत हे सांगू इच्छिते.
नक्कीच आपल्यासोबत आणखी वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत. काय काय प्रश्न आहेत? दरवेळेस तेच प्रश्न असतात, आश्वासनं देतात, प्रश्न सुटले नाहीत. काय सांगसाल, तुम्हाला काय वाटते, अं, कशा प्रकारे प्रश्न सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करता?
या वसमत शहरामध्ये, या वसमत शहराला, हे वसमत शहर भाग्यवान आहे. परंतु भाग्यवान कशामुळे म्हणतो मी, या शहराला दोन माजी मंत्री लाभलेले आहेत. एका मंत्र्यानं सहकार उद्ध्वस्त केलं आणि एका यानं नगरपालिका आणि शहर उद्ध्वस्त केलं. अशा या दोन्ही मंत्र्यांनी या शहराला भकास करून टाकलेलं आहे आणि त्याचे चले चपाटे उद्या निवडून येतील. हे वसमत शहरातील सुजान जनताच नाही, ही जनता ही निवडणूक उद्याची जाती धर्मावर जाणारी आहे, जातीवर जाणारी आहे. हे काही प्रस्थापित पक्ष धर्मावर नेणारी आता उद्याची निवडणूक आहे, चालू आहे ते. त्यामुळं आम्ही वंचित बहुजन आघाडी फुलेशाहू आंबेडकर विचार घेऊन आम्ही फुलेशाहू आंबेडकरांचा झेंडा आम्ही नगरपालिकेवर फडकवणार आहोत, त्याच्यात काही दुमत नाही. याचं कारण असं आहे की अकरा उमेदवार आहेत या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या, याच्यामध्ये डिवायडेशन मोठ्या प्रमाणात होणार आहे. कोणीही कोणत्याही नेत्यांना माझ्या जातीचा एवढा जनाधार आहे मताचा असं समजू नये. फार याच्यामध्ये फार पलट्या होणार आहेत, कलाटण्या भेटणार आहेत, एवढंच बोलतो. आणि या ठिकाणी आजच्या या संविधान दिनाच्या निमित्तानं आज आजच्या या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आणि आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार श्रीमती प्रभाताई खंदारे या प्रचंड मताने विजय होतील एवढाच मी विश्वास बाळगतो. आणि अहोरात्र आमचे सर्व कार्यकर्ते कामा कामाला लागतील एवढं बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो.
नक्कीच आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष देखील आहेत. सर्व वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारात ते सहभागी झालेत. काय सांगसाल, काय काय मुद्दे आहेत? दरवर्षी तेच मुद्दे असतात पण सुटत नाहीत, आश्वासनं देतात, उमेदवार तेच राहतात, पण प्रश्न काय अजून सुटले नाही. तुम्ही कशा प्रकारे ते प्रश्न सोडवणार?
मागच्या अनेक वर्षापासून, तीस ते पस्तीस वर्षापासून जे मातब्बर लोक वसमत नगर नगरपालिका चालवितात आणि तेच लोक मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतात. नागरिकांना जे आश्वासन मागच्या दहा ते प- पंधरा टर्मपासून जे आश्वासन दिलेत, त्या पूर्ण आश्वासन, कुठलंही आश्वासन पूर्ण न करता पुन्हा ग- अ, ग- घराणेशाही पुढे करून एकाचा जर चेहरा डागाळला तर त्याच्याच घरातला दुसरा अ, नातूपंतू किंवा अ, सून असे लोक आणून पुन्हा निवडणुकीमध्ये तेच घर या नगरपंचायतीमध्ये आणण्याचा प्रयत्न ह्या वसमत शहरामध्ये अ, फार वर्षापूर्वी पूर्वीपासून चालू आहे. आम्ही जे शब्द दिला, बाळासाहेब आंबेडकर जो शब्द देतात ते पूर्ण करतात, याची ग्वाही अकोला नगर जिल्हा परिषदेमध्ये अ, वारंवार अ, तुम्हाला पाहण्यास भेटेल. तशीच त्याच धर्तीवर जर वसमतकरांनी जर संधी दिली तर नक्कीच आम्ही वसमत शहराचा कायापालट करू. सर्वांगीण विकास काय करता येते ते आम्ही दाखवून देऊ.
तुम्ही आता एक अ, शब्द वापरला की भ्रष्टाचार केला. कोण भ्रष्टाचार केला आणि वसमतमध्ये काय भ्रष्टाचार आहे वाटतं?
अ, नगरपालिकेमध्ये नगरपालिका पूर्णपणे अ, प- जे अ, याचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, दिवाबत्तीचा विषय आहे, अ, नाल्यांचा विषय आहे, इथल्या घरकुलाचा विषय आहे, इथल्या जे जे सर्वसामान्य नागरिकाशी संबंधित जो जो विषय आहे त्या सर्व विषयांना हडताळ पासण्याचं काम इथले सत्ताधारी लोक जे की प्रस्थापित म्हणून स्वतःला घेतात ते सर्वच लोक, जे की तिथं काँग्रेस असेल अ, किंवा भाजप असेल, या दोघांनी बट्टाबोळ केलेला आहे.
नगरपालिकेत काय भ्रष्टाचार आहे?
सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे इथला की अ, अ, घाणीचं साम्राज्य जो म, स- सीताराम मानेवार ह्या माणसाला तुम्ही अ, अ, जो नगरसेवक अ, स्वतःला म्हणून घेतो आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून अ, अ, शहराला घाणीचं साम्राज्यात लोटलं जातं. हे प्रस्थापित राजकारणी अ, वारंवार एकच अ, मुख्य कार्यकारी अधिकारी सं- संतोष चिंचोळकर साहेबाला घेऊन येतात. ह्याचं काय कारण आहे हे गोडबंगाल मला आजपर्यंत कळालं नाहीये. खऱ्या अर्थानं इथल्या वसमतवासियांनी ह्या राजकारण्यांच्या फेकाटात लात मारून वंचित बहुजन आघाडीला साथ देणं ही काळाची गरज आहे.
पाण्याचा मोठा प्रश्न आहे, कशामुळे सुटला नाही वाटते?
आता मी ऐकतोय की वसमत अ, शहरामध्ये पाईपलाईन्सचा अ, जो अपार आहे किंवा पाईपलाईन चोरीला गेलेत, हे सुज्ञ नागरिकांनी ह्या पाईपलाईन ज्यांनी चोरी केल्यात त्याच लोकांच्या हातात पुन्हा चाव्या द्यायच्यात का, हा जो प- प्रश्न आहे या नागरिकांनी तो अ, समजून घेऊन वंचित बहुजन आघाडीला साथ दिली पाहिजे.
बरं, आपल्यासोबत आणि काही वंचित बहुजन आघ- आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत.
अ, कशा कशा प्रकारे अ, तुम्ही आता मैदानात उतरलात, उमेदवारांना कशा प्रकारे प्रतिसाद आहे, काय सांगशाल?
आता मी प्रभाग क्रमांक एक में आज जो मैं प्रभाग क्रमांक एक से खड़ा हूँ, पेशे से मैं एडवोकेट हूँ, इसलिए मुझे आज ज़रूरत गिरी है खड़े रहने की कि ताकि लोग को चाहिए, जनता को कि एक नया फ्रेश चेहरा मिलना चाहिए। और जो लोग आज बीस साल से वहाँ पे कुछ काम नहीं किया, जहाँ जहाँ पे मैं गया हूँ आज लोगों की यही समस्या है यहाँ के हमें कोई नगर सेवक हमारे वार्ड के अंदर, गली के अंदर कोई आता ही नहीं, पैर नहीं रखता है, जो कि वहाँ पे घुटनों इतना खड्डे है रास्ते वहाँ पे। चांद चांद कॉलोनी बोल के एक गली है, वहाँ पे कुछ भी फैसिलिटी नहीं है, पानी नहीं है, रास्ते नहीं है, नाली नहीं है। क्योंकि अपने घर बैठ भरे वाले लोगों ने, नगर सेवकों ने, जितने भी लोग आए वहाँ पर चुन के अपने घर बने और वो सभी पुराने जो लोग थे फोर व्हीलर में अपने बैठ के वहाँ पे घूमते थे लोग की आज जो लोगों ने बोला है कि बाबा नया चेहरा चाहिए, तो इसलिए वकील साहब को आज वो लोगों ने बोला है कि खड़े रहिए आप, हम आपको पूरा सपोर्ट करेंगे। इसी वजह से आज मैं वहाँ पे खड़ा रहा हूँ।
नक्कीच आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदा पदाधिकारी आहेत.
जिल्हा महासचिव
अ, भाजप भाजप आणि काँग्रेस आणि सेनेची इतक्या दिवस अ, नगर परिषदेवर सत्ता होती, विकास व्हायला पाहिजे तसा झाला वाटतं का?
बोलून घ्या एकदा, बोलून घ्या. बोला. विकास निश्चितच झालेला नाही. तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे. जेव्हा एखादे पत्रकार म्हणून आपण जेव्हा प्रश्न करताय की विकास झालाय किंवा नाही झालाय, हा प्रश्न आपल्याला जसा पडलेला आहे तसा सर्वसामान्य जनतेला पण पडलेला आहे. निश्चितच या येणाऱ्या नगर परिषदेच्या विध- अं, निवडणुकीमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जनता निश्चितच देईल.
तर परत तेच उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभा टाकलेत, भाजप असो, अ, त्याच्यानंतर सेना असो, त्याच्यानंतर अ, काँग्रेस असो, हे परत उभा टाकलेत.
या घराणेशाहीला तडा देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी आता चांगल्या पद्धतीमध्ये करेलच. घराण्याशाही ही परंपरा ही सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. थोड्या वेळापूर्वी आमच्या पक्षाचे जिल्हा संघटक भाई भुजबळ यांनी चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या प्रश्नाचं उत्तर पण दिलेलं आहे. या घराणेशाहीला तडा देण्याचं काम सर्वसामान्य जनता तर करणारच आहे, पण सोबतच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि पूर्ण जिल्ह्याची संघटना याच्या मागे उभे राहून पूर्ण ताकदीनिशी या घराणेशाहीला तडा देईल निश्चितच.
नक्कीच आपल्यासोबत अ, आणखी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत. भाजपने एकाच घरात पाच उमेदवार दिलेत, कसं बघता?
खरं तर भाजपनं एका घरामध्ये पाच उमेदवार दिलेत हे काय नवीन नाही, कारण या देशामध्ये भाजपला लोकशाही संपुष्टात आणायची आहे. भाजपला बाबासाहेब आंबेडकरांची लिहिलेली घटना नको आहे, ते संविधान नको आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केलेली लोकशाहीसुद्धा नको आहे. त्याचंच एक प्रतीक म्हणून या ठिकाणी भाजपनं एका कुटुंबामध्ये सहा जणांना उमेदवारी दिली. राहिला महत्त्वाचा विषय, या ठिकाणी अ, खरी जी आमची या ठिकाणी लढाई आहे, या संवैधानिक नीतिमूल्यावरती आधारित लोकशाही देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि वसमत शहरामध्ये त्या लोकशाहीच्या माध्यमातून, संवैधानिक नीतिमूल्याच्या माध्यमातून जे हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, त्या हक्क आणि अधिकारामध्ये प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, निवासाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर शिक्षणाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न घेऊन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये ही नगरपालिकेची निवडणूक आम्ही पहिल्यांदा पूर्ण ताकदीनिशी लढत आहोत. आमची आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांची सभा झाल्याच्या नंतर बाळासाहेब आंबेडकर यांनी या वसमत शहरावरती पूर्ण लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि निश्चितच बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला मानणारी तमाम ही जे बहुजन जनता आहे ती यावेळेस नक्कीच बहुजन आघाडीला या ठिकाणी निर्णायक मतदान देऊन वसमत नगरपालिकेवरती पाठवणार आहे.
नक्कीच आपण परत अ, वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्याकडे जाऊया. अ, काय सांगसाल, तुमची लढत कोणासोबत असणार आहे? राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, त्याच्यानंतर महाविकास आघाडी, तुमची खरी लढत कोणासोबत असेल, टक्कर कोणासोबत असेल, काय वाटतं?
आमची खरी लढत आहे ती इथल्या प्रस्थापित पक्षाच्या विरोधात आहे. आमच्यासोबत कोण कोणताही पक्ष आम्हाला पोषक असं वातावरण नाही. आमची लढत आमची प्रामाणिक जी आहे ती आम्ही वंचित बहुजन आघाडी ताकदीनिशी लढू आणि निवडून येऊ. जे या वसमत शहरामध्ये आम्ही जे कामं केलेत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, या शहरामध्ये झोपडपट्ट्या असतील, या झोपडपट्टीचा प्रश्न त्यांना मालकी हक्क मिळाला पाहिजे, तो प्रश्न आम्ही निकाली लावला. आणि अशा माध्यमातून आमचे गायरानाचे मुद्दे असतील, पाणी प्रश्नाचे मुद्दे असतील, जे आम्ही अनेक नगरपालिकेवरती मोर्चे काढले, आमचे सामूहिक लग्न सोहळे असतील, असे अनेक आमचे जे कामं आहेत ते ही जनता आम्हाला पाहते आहे. आणि या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीशिवाय आता पर्याय नाही अशी जनताच म्हणत आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, वंचित बहुजन आघाडी आता मैदानात उतरलेली पाहायला मिळते आणि आमची लढत प्रस्थापिताच्या विरोधात आहे आणि जनता आम्हाला नक्कीच न्याय देईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली पाहायला मिळते. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat.